पासष्ट वर्षांच्या आशाताईंचा चेहरा काळजीत हरवलेला होता. त्यांची नजर वारंवार चौफेर फिरत होती, जणू काहीतरी हरवलेलं शोधत होती. कदाचित कोणाच्यातरी वाटेकडे असहाय्य नजरेने पाहत होती. त्यांच्या चेहऱ्यावर एक उदास शांतता होती, जी पाहणाऱ्याच्या काळजात घुसत होती. बस स्थानकाच्या एका झाडाच्या सावलीत त्या बराच वेळ एकट्याच बसल्या होत्या. ऊन वाढत होतं, वेळ पुढे सरकत होता, पण त्यांच्या वाटेकडे कुणीही फिरकत नव्हतं. जवळच पुस्तकांचं छोटंसं दुकान चालवणारा श्री, साधारण पंचवीस वर्षांचा, त्यांच्या हालचालींकडे लक्ष ठेवून होता. त्याला त्यांच्या एकटेपणात काहीतरी अनामिक वेदना जाणवत होती. हा अनुभव नवीन नव्हता त्याच्यासाठी, पण दरवेळी अशा नजरेला पाहिलं की मन अस्वस्थ व्हायचं. शेवटी तो त्यांच्या जवळ गेला. आवाजात सौम्यता, चेहऱ्यावर संवेदना घेऊन तो म्हणाला, "काकू, तुम्ही कोणाची वाट पाहताय का? कुठे जायचंय तुम्हाला? काही मदत हवी का?" आशाताईंनी थोडंसं हसण्याचा प्रयत्न केला, पण ते हास्य वेदनेनं भिजलेलं होतं. "बाळा, सकाळी माझा समीर आणि त्याची बायको, म्हणजे माझी सून इथे सोबत आले होते. त्यांनी म्हटलं, आई, आम्ही खायला काहीतरी घेऊन येतो. मी वाट पाहते त्यांची, येतीलच ते थोड्याच वेळात." त्यांच्या बोलण्यात एक विश्वास होता, पण डोळ्यातील धूसरतेमधून फसवलेपणाचा अंधार डोकावत होता. श्री हळूच म्हणाला, "काकू, पुण्याला जाणारी शेवटची बस सकाळीच गेली. आता संध्याकाळ होतेय." इतकं ऐकताच आशाताईंनी काहीशा घाबरलेल्या स्वरात उत्तर दिलं, "नाही नाही बाळा, तू काहीतरी चुकीचं समजतोयस. समीर मला एकटीला कधीच सोडणार नाही. तो इथेच आहे कुठेतरी." त्यांची आशा डगमगत असली तरी ती अजून मरण पावली नव्हती. "ठीक आहे काकू, पण तुम्हाला भूक लागली असेल. मी काहीतरी खायला घेऊन येऊ का?" "नको रे बाळा," त्या हळुवारपणे म्हणाल्या. "फक्त एक उपकार कर. माझ्या समीरला शोधून आण. त्याचं नाव समीर आहे. नीट बघशील ना?" श्रीने मान डोलावली आणि तात्काळ आजूबाजूच्या दुकानात चौकशी करायला निघाला. पण सगळीकडे शोधूनही समीर किंवा त्याच्या पत्नीचा काहीच पत्ता लागत नव्हता. थोड्या वेळाने तो परत आला. डोळ्यात हळहळ आणि ओठांवर न दुखावणाऱ्या शब्दांची काळजी. "काकू, मी सगळीकडे विचारपूस केली, पण तुमच्या समीरचं कुठेही दर्शन झालं नाही." त्याचं वाक्य अर्धवटच राहिलं, कारण त्याच्या मनात एक वेदना होती. ही आई फसवली गेली होती. मुलाच्या प्रेमावर तिचा अखंड विश्वास होता आणि त्या विश्वासाच्या काचेतून ही दुनिया पाहणारी ती वृद्ध स्त्री अजूनही आपल्या मुलाच्या परतीच्या पावलांची चाहूल ऐकत होती. हळुवार स्वरात श्री म्हणाला, "काकू, राग मानू नका, पण दर काही दिवसांनी एखादी आई, एखादा बाबा इथे असेच बसलेले सापडतात.
मुलं त्यांना एकटं टाकून जातात. देवळात, बागेत, रस्त्यावर, बसस्टँडवर. अशा आशाताईंच्या डोळ्यात एक वेदना चमकून गेली. राग नव्हता, पण आघात होता. नाही बाळा, तू माझ्या समीरला ओळखत नाहीस. तो असं काही करूच शकत नाही. तू नीट शोधलं नसेल. तो येईल. तो मला घ्यायलाच येणार आहे. त्यांचं बोलणं म्हणजे केवळ शब्द नव्हते, ती एक आशेची तिरीप होती. काकू, मी सगळीकडे नीट शोधलंय, आलोय, श्री म्हणाला. त्याचा स्वर काळजीचा होता आणि त्याचं हे वाक्य ऐकतानाच आशाताईंच्या काळजात धस्स झालं. आतून काळजीचा गोळा गिळत स्वतःला धीर देत त्या हळूच म्हणाल्या, काही हरकत नाही रे बाळा. कदाचित त्याला कुठलंतरी काम पडलं असेल. थोड्याच वेळात परत येईल तो. पण त्या स्वतःला समजावत होत्या. आसवांची धार डोळ्यात ऐकून त्यांनी नजर पुन्हा रस्त्यावर रोखली होती. श्री आपल्या कामात पुन्हा व्यस्त झाला. वेळ पुढे सरकत होता. संध्याकाळचा सूर्य अस्ताला गेला आणि हळूहळू अंधार दाटू लागला. थंडीचं सावट वाढू लागलं हवेत. हवेत गारवा होता आणि रस्त्यावरची वर्दळही ओसरत चालली होती. आशाताई एका कोपऱ्यात कुडकुडत बसल्या होत्या. साडीचा पदर अंगाभोवती गुंडाळून थंडीपासून स्वतःला वाचवण्याचा निष्फळ प्रयत्न करत होत्या. त्यांच्या नाजूक शरीर थरथरत होतं, पण मनातला धीर ढळू देत नव्हता. तेव्हा श्री परत आला. त्याने त्या थरथरत्या देहाकडे पाहिलं आणि त्याचं मन चुकचुकलं. तो हळूहळू त्यांच्या जवळ गेला. काकू, तुम्ही कुठे राहता? नाव काय आहे आणि तुमचा मुलगा कुठे असतो हे माहीत आहे का? आशाताईंनी डोळ्यात थोडा ओलावा दटावत उत्तर दिलं, माझं नाव आशा आहे. मला पुण्यातल्या घराचा पत्ता माहीत नाही. ना मला हे माहीत आहे की माझा मुलगा कुठे काम करतो, ना त्याचं ऑफिस कुठे आहे. काही दिवसांपूर्वीच त्याने मला गावाहून इकडे आणलं होतं. मी त्याच्याबरोबर, सुनेसोबत आणि पंधरा वर्षाच्या नातवाबरोबर राहत होते. एक दिवस म्हणाला, आई, माझी बदली पुण्याला झाली आहे. मग मी सगळं सोडून त्याच्याबरोबर निघाले. हे शब्द बोलताना त्यांच्या चेहऱ्यावर एक निराशा, पण तरीही आशेचा एखादा किरण चमकत होता. रात्र आता खऱ्या अर्थाने चढू लागली होती. आकाशात एक दोन चांदण्या डोकावत होत्या, पण आशाताईंच्या नजरा अजूनही रस्त्यावरच होत्या. काकू, तुमची हरकत नसेल तर आजची रात्र माझ्या घरी काढा. माझी बायको आणि दोन मुलं आहेत. सकाळी आपण परत इथे येऊ, श्री प्रेमाने म्हणाला. आशाताई घाबरत म्हणाल्या, नाही रे बाळा. जर मी इथून निघून गेले आणि माझा समीर परत आला तर तो मला शोधेल आणि मी दिसले नाही तर त्याला किती काळजी लागेल. तू जा, मी इथेच बरी आहे. तो क्षण त्या वृद्ध आईच्या तिच्या मुलावरचा विश्वास आणि काळजीतील भीती दोघं एकत्र डोळ्यात साचले होते. श्रीने काहीच न बोलता दुकानातून एक चटई आणली. ती जमिनीवर अंथरली. त्याच्या पिशवीतील एक उबदार शॉल आशाताईंना अलगद पांघरून दिली.
काकू, जर तुम्ही मला तुमचा मुलगा मानत असाल तर माझं इतकं ऐका. थंडी वाढलीये, तुम्ही आजारी पडाल म्हणून सांगतो. आशाताईने थरथरत्या हाताने शॉल अंगावर घेतली. त्या काही क्षण बोलल्या नाहीत. डोळे मिटून मनातल्या लाखो भावना त्या शब्दाविना श्रीवर ओतत होत्या. जाण्याआधी श्रीने शेजारच्या दुकानातून काही खाण्याचे पदार्थ घेतले आणि त्यांच्या हातात दिले. तुम्ही काहीतरी खा, पोट भरलं की थोडं बरं वाटेल म्हणत तो निघून गेला. घरी पोहोचल्यावर त्याने आपल्या बायकोला सारं काही सांगितलं. तिच्या डोळ्यातही काळजी दाटली. अजूनही अशी मुलं आई-वडिलांना रस्त्यावर सोडतात का गं? त्याने विचारलं आणि उत्तर न देता ती शांत झाली. दुसरीकडे आशाताईने काहीच खाल्लं नाही. त्या फक्त थंडीत थरथरत काळजाच्या कोपऱ्यात रेंगाळलेल्या आठवणी कुरवाळत राहिल्या. त्यांच्या डोळ्यात फक्त वाट पाहणं होतं. त्यांचा समीर परत येईल या आशेचा धागा त्यांना झुलवत होता. त्या शहरात त्यांचं कोणच नव्हतं. फक्त एक श्री होता, जो त्या दिवशी त्या वृद्ध आईसाठी एक मुलगा झाला. पण आता तोही निघून गेला होता. संपूर्ण रात्र त्यांनी थंडीच्या कुशीत बाकडावरच काढली. अंगावर शाल, पण मनात काळजी, डोळ्यात आसवांचा साठा. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा श्री आपल्या दुकानाकडे आला, तेव्हा त्याचं लक्ष गेलं. आशाताई अजूनही तिथेच बसलेल्या होत्या, जसा रात्री सोडून गेला होता तसाच. तो धावत त्यांच्याजवळ गेला. हळूवार आवाजात विचारलं, काकू, तुमचा मुलगा अजूनही परत आला नाही का? तेव्हा त्या डोळ्यात आसवांचा पूर घेऊन म्हणाल्या, नाही बाळा, माहीत नाही कुठे निघून गेला. फोनही लागत नाही. त्यांच्या आवाजातील थरथर श्रीच्या काळजाला चिरत गेली. त्याने पटकन पाण्याची बाटली त्यांच्या हातात दिली आणि म्हणाला, काकू, मला कालपासून शंका होती, पण तुम्ही तर एक आई आहात. तुमचा त्याच्यावर अढळ विश्वास होताच, पण तो तुम्हाला एकटीला सोडून कायमचा निघून गेला आहे. आता तो परत येणार नाही. काकू. हे ऐकून आशाताईंच्या हातातील फोन पुन्हा त्यांच्या कानाशी गेला. पुन्हा एकदा प्रयत्न, पुन्हा एकदा स्विच ऑफ. डोळ्यात साठलेले दुःख आता ओघळू लागलं. बाळा, समजत नाही आता काय करू? श्रीला त्यांचे हाल पाहून वाईट वाटलं. मनातून गलबलून गेला. तरीही स्वतःला सावरत त्याने दुकान उघडायला घेतलं. विचार करत राहिला, कदाचित आता काकू घरी परत जातील. पण तसं काही झालं नाही. आशाताई तशाच बाकड्यावर बसून रडत होत्या. काही वेळाने त्या हळूहळू बाकड्यावरून खाली कोसळल्या. श्री धावत गेला. त्याच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडलं. थोड्याच वेळात त्या शुद्धीवर आल्या. तो घाबरला होता. त्यानेच त्यांना सावकाश उठवलं आणि परत बाकड्यावर झोपवलं. शुद्धीवर येताच विचारलं, काकू, तुम्ही बेशुद्ध कशा झालात? त्या ओल्या डोळ्यांनी म्हणाल्या, बाळा, कालपासून मी काहीच खाल्लं नाही. कदाचित म्हणूनच अशक्तपणा आला असेल.
श्री चकित झाला. पण काकू, काल मी तुम्हाला खायला दिलं होतं ना, मग खाल्लं का नाही? आशाताईंच्या डोळ्यातून अश्रू पुन्हा वाहू लागले. म्हणाल्या, हो बाळा, दिलं होतं, पण मन नव्हतं. सांग ना, एखाद्या आईचा मुलगा तिला एकटीला टाकून जातो, मग त्या आईच्या तोंडातून घास उतरेल का? हे ऐकून श्री काही क्षण गप्प झाला. मग तो शेजारच्या कॅन्टीनमध्ये धावत गेला. गरम जेवण घेतलं आणि म्हणाला, काकू, पहिल्यांदा जेवून घ्या, मग आपण बोलू. जेवण झाल्यावर श्रीने पुन्हा हळूच विचारलं, काकू, आता तुम्हाला माहीत आहे की तुमचा मुलगा परत येणार नाही, मग तुम्ही घरी का नाही जात? आशाताईने नजर खाली झुकवली. थोडा वेळ काही न बोलत राहिल्या. मग हळुवारपणे खोल आर्ततेने म्हणाल्या, माझं घरच उरलं नाही आता बाळा. मी गावाला राहत होते, मोठ्या घरात. पण मुलगा सून म्हणाले, आई आता आमच्याबरोबर चल. मी विश्वास ठेवला. माझं घर, माझं शेत विकलं. तो सगळा पैसा समीरला दिला. म्हटलं, आता शेवटचा टप्पा आहे आयुष्याचा, आपल्या लेकरांच्या आधारावर उरलेला वेळ जाईल. पण कुठे माहीत होतं असं काही घडेल. त्यांच्या डोळ्यात पुन्हा आसवं दाटून आली. श्री सुन्न झाला. त्याला वाटलं काहीतरी करावं, पण स्वतःचं छोटंसं दुकान सांभाळणाऱ्या त्या तरुणाच्या हातात काय होतं? श्रीने आशाताईंना सौम्य शब्दात समजावलं आणि पुन्हा आपल्या दुकानात कामाला लागला. काही वेळाने आशाताई तिथून उठल्या आणि कुठेतरी निघून गेल्या. रात्री घरी परतताना श्रीच्या नजरेस पडलं, फुटपाथवर एक वृद्ध महिला थंडीने कापत बसलेली होती. थंडी इतकी जोरात होती की तिच्या हातापायांना थरथर लागली होती. तेवढ्यात काही भुकेली कुत्री तिथे आली आणि ती मोठमोठ्याने भुंकू लागली. ते मोठमोठ्याने भुंकणं ऐकताच ती वृद्ध महिला घाबरून उठली. श्री दबकून पाहू लागला आणि त्याच्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. ती वृद्ध महिला आशाताईच होत्या. हे दृश्य पाहून त्याचं मन हादरलं. डोळ्यात कातरलेपण उतरलं. तो तडक त्यांच्या जवळ गेला. कुत्र्यांना हाकलवून लावलं आणि त्यांना एका बाजूला शांत जागेवर बसवलं. नंतर त्याने आपल्या पत्नीला, रीमाला फोन लावला. रीमा, तो म्हणाला, हलक्याच पण व्याकुळ आवाजात म्हणाला, पैशांच्या तुटवड्यामुळे मी माझ्या आईचे उपचार नीट करू शकलो नाही आणि आजही त्या गोष्टीचं दुःख माझ्या मनात खोलवर आहे. पण आज जर या काकूंना काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. मला वाटतं आपण त्यांना आपल्या घरी घेऊन यावं. रीमा ही खूपच सुसंस्कारी, समजूतदार बायको होती. ती शांतपणे म्हणाली, श्री, काही हरकत नाही. आपण फार काही नाही देऊ शकलो तरी दोन वेळचं जेवण आणि डोक्यावर एक छत तरी देऊ शकतो. तुमच्या मनात जर त्यांच्यासाठी जागा असेल तर त्यांना नक्की घेऊन या.
आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपण नक्की मदत करू. रीमाचं बोलणं ऐकून श्रीच्या डोळ्यात कृतज्ञतेचा ओलावा उतरला. त्यानं आशाताईंना आधार देत घरी आणलं. श्रीचं घर छोटंसं होतं. फक्त दोन खोल्या होत्या. त्याची पत्नी आणि दोन मुलं राहत होते. पण त्या छोट्या घरात माणुसकीचं विशाल आकाश पसरलेलं होतं. घरी पोहोचल्यावर आशाताई लाजत म्हणाल्या, बेटा, माझ्यामुळे तुम्हा सगळ्यांना त्रास होईल. देवाने माझ्या नशिबात जे लिहिलंय तेच होणार आहे. पण माझ्यामुळे तुम्ही अडचणीत यायचं कारण नाही. त्यावर श्री हसून म्हणाला, काकू, त्रास नाही तर आनंद होईल. तुम्ही आमच्याबरोबर राहिलात तर हे घर घर वाटेल. तेवढ्यात रीमा पुढे आली, म्हणाली, काकू, तुम्ही असं का म्हणताय? तुम्ही असा विचार करा की देवाने तुम्हा तुमच्या नशिबात आमची साथ लिहिलीये. आजपासून हेच तुमचं घर आहे. रीमा प्रेमाने त्यांना आतमध्ये घेऊन आली आणि बसायला खुर्ची दिली. काही वेळाने सगळं कुटुंब एकत्र जेवायला बसलं. पण आशाताई अजूनही थोड्या अस्वस्थ वाटत होत्या. श्रीने ते जाणलं आणि मनापासून म्हणाला, काकू, मला माहीत आहे की आमचं घर लहान आहे, पण आमचं मन तुमच्यासाठी अगदी मोकळं आहे. आमच्या मुलांना तुमची नातवंड समजा. तुम्ही आता या घरची सदस्य आहात. काही अडचण असेल तर निसंकोचपणे सांगा. हे ऐकून आशाताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी श्रीच्या डोक्यावर हात ठेवला आणि हळू आवाजात म्हणाल्या, बाळा, देव तुम्हा दोघांना कायम सुखी ठेवो. या घरात माझ्या स्वतःच्या मुलाने आणि सुनेने मला नाकारलं आणि या अपरिचित क्षणी तुम्ही मला स्वीकारलं. दुसऱ्या दिवशी सकाळी श्री दुकानावर गेला. मुलं शाळेत गेली आणि घरात फक्त आशाताई आणि रीमा होत्या. आशाताईंनी पाहिलं की रीमा घर सांभाळत होती आणि त्याचवेळी कपडे शिवायचं काम देखील करत होती. तेव्हा आशाताई म्हणाल्या, रीमा, मला देखील कपडे शिवता येतात आणि तेही अगदी नीटपणे. दे, मी तुझ्या कामात थोडी मदत करते. असं म्हणून त्या रीमासोबत शिलाईचं काम करू लागल्या. काम करता करता रीमाने सहज आशाताईंना त्यांच्या कुटुंबाबद्दल विचारलं. त्या क्षणी आशाताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी आपल्या मुलाबद्दल आणि सुनेने केलेल्या वागणुकीबद्दल सांगितलं. ते सगळं ऐकून रीमा सुन्न झाली. ती हळूच म्हणाली, काकू, त्या दोघांना तुमचं दुःख समजणं शक्य नाही. पण एक दिवस नक्कीच येईल जेव्हा त्यांचं स्वतःचंच मूल त्यांच्यासोबत असंच वागेल. तेव्हा त्यांच्या मनात ही वेदना उभी राहील. काही क्षणात आशाताईंनी रीमाचं सगळं काम पूर्ण केलं. त्यानंतर हळूहळू त्या त्या कुटुंबात मिसळून गेल्या. आता त्या घरातील सदस्यासारख्या प्रत्येक कामात उत्साहाने सहभागी होत असत. त्यांच्या येण्याने रीमाचं शिलाईचं कामही चांगलं चालू लागलं, कारण आशाताई शिलाईच्या कामात तरबेज होत्या.
लोकांना त्यांचं काम फार आवडू लागलं. घरी राहून त्या मुलांचीही काळजी घेत. बाजारहाट, भाजीपाला अशा छोट्या मोठ्या जबाबदाऱ्या कुशलतेने पार पाडू लागल्या. श्री आणि रीमा नेहमी म्हणायचे, आमच्या घरात एक वृद्ध व्यक्ती असणं फार आवश्यक होतं आणि ती उणीव आशाताई आल्यावर पूर्ण झाली होती. जसं झाडाचं मूळ त्याच्या उभं राहण्यामागचं खरं कारण असतं, तसं घरातले वृद्ध म्हणजे त्या घराचा आधारस्तंभासारखे असतात. न दिसणारे, पण सर्व काही सावरणारे. एक दिवस मुलं शाळेत गेली आणि श्री नाश्ता करून कामावर गेला. रीमा घरकामात गुंतलेली असताना आशाताई प्रेमाने म्हणाल्या, "रीमा, मी भाजी घेऊन येते गं, एक पिशवी दे." असं म्हणून त्या बाहेर पडल्या. भाजी घेऊन परत येताना त्यांनी पाहिलं की रस्त्याच्या कडेला एका पायाने अपंग असलेला मुलगा लॉटरीचं तिकीट विकत होता. त्याच्याकडील प्रत्येक तिकीट केवळ शंभर रुपयाचंच होतं आणि जिंकण्याची रक्कम होती तब्बल पाच कोटी रुपये. आशाताईंना पाहताच तो मुलगा त्यांच्या जवळ आला आणि विनवणीच्या स्वरात म्हणाला, "काकू, एक तरी तिकीट घ्या ना. काय माहीत, तुमचं नशीब फळफळेल. तुम्ही एक तिकीट घ्याल तर माझ्यासारख्या गरिबाचं थोडं भलं होईल." त्याचे शब्द आणि त्याच्या डोळ्यातील अपार आशा पाहून आशाताईंना त्याच्याविषयी माया वाटली. त्यांनी त्याच्याकडून एक तिकीट घेतलं आणि शांतपणे परत आल्या. घरी आल्यावर त्यांनी भाजीची पिशवी रीमाच्या हातात दिली. घरातील काम उरकून त्या दोघी पुन्हा शिलाईच्या कामात गुंतल्या. काम करता करता आशाताईंनी आपल्या साडीच्या पदरातून एक कागद रीमाच्या हातात दिला आणि म्हणाल्या, "रीमा, हे बघ, लॉटरीचं तिकीट आहे. खरं तर बाजारात गेले असताना एका पायाने अपंग असलेला मुलगा मला विनवू लागला. त्याला पैशांची फार गरज होती. त्याचं थोडं भलं व्हावं म्हणून मी तिकीट घेतलं. काय माहीत, आपलं नशीब उघडलं तर." रीमा हसत म्हणाली, "अहो काकू, आजवर मी कोणालाच लॉटरी लागलेली पाहिलेली नाही." "काही हरकत नाही. तुम्ही त्या मुलाची मदत म्हणून हे तिकीट घेतलंच आहात. हाच मोठा पुण्याचा भाग आहे. मी हे तिकीट माझ्याकडे जपून ठेवते." असं म्हणून रीमाने ते तिकीट अलगद आपल्या पर्समध्ये ठेवून दिलं. महिन्याच्या अखेरीस त्या तिकिटाच्या विजेत्यांची घोषणा होणार होती. जेव्हा त्या अपंग मुलाने आशाताईंना हे तिकीट दिलं होतं, तेव्हा त्याने अगदी स्पष्टपणे सांगितलं होतं, "शेवटच्या तारखेला वर्तमानपत्रात विजेत्यांची नावं येतील. तिकीट नीट सांभाळा." जसं त जसं जसं तो दिवस जवळ येऊ लागला, तसंच आशाताईंच्या मनात उत्सुकता वाढू लागली. एक दिवस आधीच त्या रीमाकडे तिकीट मागायला आल्या. म्हणाल्या, "रीमा, उद्या सकाळच्या पेपरमध्ये लॉटरीच्या विजेत्यांची नावं येणार आहेत." श्रीला याबद्दल काहीच सांगितलं नव्हतं. मनात विचार होता, लॉटरी लागली तर सांगू, लॉटरी लागली नाही तर अपयशाची एक अनावश्यक सल त्यांच्या मनात राहील. हे टाळावंसं वाटलं आणि रीमाही या विचाराशी सहमत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी श्री कामावर गेल्यानंतर रीमा लगेचच बाहेर पडली. एक वर्तमानपत्र विकत आणलं. तीन विजेते जाहीर होणार होते. पहिल्या क्रमांकाच्या विजेत्याला पाच कोटी रुपये, दुसऱ्याला एक कोटी आणि तिसऱ्याला पन्नास लाख. रीमा आणि आशाताई दोघींनी एकमेकींचा हात धरत देवाचं नाव घेत वर्तमानपत्र उघडलं. सर्वप्रथम तिसऱ्या विजेत्याचा क्रमांक छापलेला होता. राधाने पटकन आपलं तिकीट बघितलं, पण तो नंबर त्यांच्या तिकिटाशी जुळत नव्हता. दुसरा नंबर पाहिला, तरीही काही जुळत नव्हतं. शेवटी त्यांनी पहिला विजेता शोधायला सुरुवात केली आणि जसा रीमाने तो नंबर वाचला तशी रीमा आणि आशाताई आनंदाने किंचाळल्या. रीमा, हा नंबर हा आपलाच आहे. क्षणात रीमाचं हृदयही आनंदाने भरून आलं. दोघींचे डोळे पाणावले होते. आपसुकच देवाकडे गेले आणि त्या दोघी अक्षरशः नाचायला लागल्या, कारण त्यांच्या तिकिटाला तब्बल पाच कोटी रुपयांची लॉटरी लागली होती. इतक्यात श्री घरी परत आला. आज लाईट बिल भरण्याची शेवटची तारीख असल्याने बिल घेण्यासाठी तो लवकर घरी आला होता. घरात पाऊल टाकताच त्याने पाहिलं, आशाताई आणि रीमा दोघीही नाचत होत्या. चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. थोडा गोंधळून तो म्हणाला, काय झालं? आज तुम्ही दोघी एवढ्या आनंदात कशा? रीमा हसतच त्याच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, आता तुम्हाला हे छोटंसं दुकान चालवायची गरज नाही. श्री पटकन बाजूला होत म्हणाला, रीमा, जरा तरी भान ठेव, काकू समोर उभ्या आहेत. आशाताई खळखळून हसल्या. अरे बाळा, ज्या बातमीसाठी तू रागवतो आहेस ती बातमी ऐकलीस ना तर तुझीसुद्धा अशीच अवस्था होईल. खरंच असं काय झालंय? आता तरी सांगाल का? तेव्हा आशाताईंनी त्यांच्या हातातील तिकीट श्रीसमोर केलं आणि वर्तमानपत्रातील पहिल्या क्रमांकाचे तिकीट दाखवलं. श्रीच्या डोळ्याने ते क्रमांक वाचले आणि काही क्षणासाठी तो स्तब्ध झाला. काही बोलायचं विसरला, कारण त्या तिकिटावर खरंच त्यांच्या नशिबाचं दार उघडलं होतं. तो आश्चर्याने म्हणाला, खरंच तुम्हाला लॉटरी लागली आहे? आशाताई हलकसं हसत म्हणाल्या, हो बाळा श्री, आता तर फक्त आनंदच आनंद आहे. दोन दिवसांनी आपल्याला बक्षिसाची रक्कम मिळणार आहे. दोन दिवसांनी आशाताईंनी लॉटरीचे पैसे प्रत्यक्ष हातात घेत एवढी मोठी रक्कम पाहून आशाताई, श्री आणि त्याची पत्नी रीमा तिघांच्याही डोळ्यात आनंद अश्रू उभे राहिले. काही दिवसात त्यांनी एका चांगल्या सोसायटीमध्ये स्वतःसाठी मोठा फ्लॅट खरेदी केला. रीमा आणि आशाताई अजूनही एका लहानशा खोलीत शिलाईचं काम करत होत्या, पण आता लॉटरीच्या पैशातून त्यांनी एक छोटंसं बुटीक सुरू केलं होतं. त्या दोघीही इतके सुंदर महिलांचे कपडे तयार करायला सुरुवात केली की काही दिवसात त्यांच्या कामाचं नाव गावभर गाजू लागलं. आता त्यांनी मदतीसाठी काही कामगारही ठेवले. त्यांच्या व्यवसायाने बघता बघता एवढी प्रगती केली की ज्या शहरात आशाताई राहत होत्या त्या शहरात त्यांचं नाव झालं आणि तिथेच त्यांच्या सुनेचं माहेरही होतं. जेव्हा त्यांच्या विहीणबाईंना हे समजलं की आशाताई आता करोडोच्या मालकीण झाल्या आहेत आणि स्वतःचा व्यवसाय यशस्वीपणे चालवत आहे, तेव्हा त्यांच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. त्यांनी तातडीने आपल्या मुलीला म्हणजेच आशाताईंच्या सुनेला निशाला फोन लावला. फोन उचलताच तिच्या आईने भावनेने भरलेल्या आवाजात विचारलं, अगं निशा, काय गजब घडलंय माहितीये का? मला तर माझ्या कानांवर विश्वासच बसत नाही. निशा चकित होऊन म्हणाली, अगं आई, काय झालंय? काही चमत्कार पाहिलास का? आई म्हणाली, असंच समज. तुझ्या सासूबाईंनी असा पराक्रम केलाय की सगळं शहर त्यांचं कौतुक करतंय. ऐकलं का? त्यांना पाच कोटीची लॉटरी लागली आहे आणि आता त्या स्वतःचा व्यवसाय चालवून भरभराटीत आहेत. हे ऐकताच निशाच्या हातून फोन खाली पडला. तिला चक्कर यायला लागली. असं वाटलं जणू तिच्या पायाखालची जमीनच सरकली. समीर, तिचा नवरा, जेव्हा हे सगळं ऐकून बसला तेव्हा तो देखील थक्क झाला. पण आता पश्चातापाशिवाय काहीच उरलं नव्हतं. या घटनेला फक्त दोन दिवस झाले होते आणि त्याच रात्री समीरचं तोंड पाडून घरी आला होता. त्यानं उदासपणे सांगितलं, निशा, आपण बरबाद झालो. माझी नोकरी गेली. हे ऐकताच निशा जागच्या जागी बेशुद्ध व्हायचीच बाकी होती. ती डोकं धरून बसली. दुसऱ्या दिवशी निशानं आपल्या आईला फोन लावला आणि म्हणाली, आई, मला काहीच समजत नाही. आम्हाला मुलाला चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये घालायचं होतं, पण आता हे संकट आल्यावर सगळं कसं होणार? आई म्हणाली, अगं निशा, घाबरू नकोस. तुझ्या सासूबाईंना तर कुबेराचा खजिना मिळालाय. त्यांच्याकडे जा, नम्रपणे माफी माग. विहीणबाईंचं मन लवकरच वितळेल. निशाला आपल्या आईचं बोलणं अगदी योग्य वाटलं. तिने समीरला सगळं सांगितलं आणि थोड्याशा हळव्या स्वरात म्हणाली, चला, तुमच्या आईकडून मदत घेऊया. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघंही आशाताईंच्या बुटीकमध्ये पोहोचले. तिथे गेल्यावर त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसेना. जणू यात्राच भरली होती. आजूबाजूला लोकांची गजबज, एका कोपऱ्यात लाईट्स, कॅमेरे, पत्रकारांची गर्दी हे पाहून ते दोघं काही वेळ गोंधळून एका कोपऱ्यात उभे राहिले. स्वतःचीच आई असून पण उपेक्षित कसंतरी गर्दी चिरत दोघं पुढे आले. पाहिलं तर आशाताई अत्यंत आत्मविश्वासाने एका आलिशान खुर्चीवर बसून न्यूज चॅनलवाल्यांना मुलाखत देत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर तेज होतं, डोळ्यात आत्मसन्मानाची झळाळी होती. आशाताईंनी त्यांना दूरवरून पाहिलं होतंच, पण त्या त्यांच्या कामात इतक्या गुंतल्या होत्या की मुद्दाम दुर्लक्ष केल्यासारखं वागल्या. खूप वेळाने गर्दी थोडी ओसरली. संधी साधून समीर आणि निशा पटकन त्यांच्या पायावर पडले. आई, माफ करा आम्हाला. समीरच्या आवाजात पश्चाताप होता, पण आशाताईंच्या चेहऱ्यावर आता राग स्पष्ट दिसत होत्या.
त्या थेट म्हणाल्या, आई? कोणाची आई? माझा एकच मुलगा आणि सून आहे, श्री आणि रीमा, ज्यांनी मला त्यांच्या घरात सन्मान दिला, आदर दिला, माया दिली. तुम्ही दोघं माझे कुणीही लागत नाही. हे ऐकून समीर आणि निशा सुन्न झाले. त्यांचं मन क्षणात तुटून गेलं. तेवढ्यात समीर थरथरत्या आवाजात म्हणाला, आई, माझी नोकरी गेली. कुठेच काम मिळत नाही. आम्ही कुठे जाऊ? आम्हाला कळत नाही की आम्ही खूप मोठा गुन्हा केलाय. आशाताईंनी त्याच्याकडे तिरक्या नजरेने पाहिलं आणि थोडक्यात म्हणाल्या, यालाच म्हणतात देवाचा न्याय. निशा डोळे पुसत म्हणाली, आई, आम्हाला तुमच्याबरोबर राहायचं आहे. आशाताईंनी एक दीर्घ श्वास घेतला, पण शांतपणे, ठाम स्वरात म्हणाल्या, पण मला नाही राहायचंय तुमच्याबरोबर. वृद्ध वयात मला मानाने जगायचं आहे, दयेने नव्हे. आणि जसं एखादा विश्वासघात केला तसाच पुन्हा होणार नाही याची शाश्वती कोण घेणार? निशाच्या चेहऱ्यावर निराशा उतरली, पण तरीही ती थोडीशी निर्ढावल्यागत म्हणाली, पण आई, हे विसरू नका, तुमच्या संपत्तीवर आमचाही हक्क आहे. आशाताई थोड्याशा उपहासाने हसल्या आणि म्हणाल्या, हक्क? तो हक्क तुम्ही त्या दिवशी गमावला ज्या दिवशी मला एका बसस्टँडवर बेवारसासारखं सोडलं. आईच्या हृदयात इतका मोठा खड्डा दिलात की त्यावर कधीच मलम लागू शकणार नाही. हे ऐकून दोघंही थिजले. त्यांच्या चेहऱ्यावर अपराधी भाव स्पष्ट होते. आशाताई उभ्या राहिल्या. एक गूढ पण गर्वित हास्य त्यांच्या चेहऱ्यावर होतं. तुम्ही इथे पाहुणे आहात. काहीतरी खा, प्या आणि निघा. त्यांनी आपल्या नोकराला आवाज दिला, दोन कप चहा आण. आता मात्र त्या दोघांकडे पुन्हा वळूनही पाहिलं नाही. आशाताई पुन्हा आपल्या कामात गुंतल्या. पण यावेळी त्यांच्या चालण्यात एक वेगळीच झळाळी होती. आत्मसन्मानाची, स्वाभिमानाची आणि जिंकलेल्या आयुष्याची. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.